कधी गो बाहेर जाता आणि कधी दराबंद करून शेजारीकडे जात. शेजारीकडे किती आहे? शेजारीकडे किती आहे? ह्याच्या शेजारीकडे होतो होतो, हिच्याकडे जा होतो होतो, आणि मागे माझा करता होतो होतो. हे गेला लाडाची बायला माझी लाडाची, त्याला माझ लाडाचा कोण होईल. वाचला म्हणणार का नाही? वासंती माझ्या वासंती, माझ्या वासंती, माझा वासला
आवाज कसलो इलो? पाटल्यार तो फणस पडलो की का?
काय पाटल्यार तो नाही, घरातलोच पडलो. हे बघ घोटियो सगळे बाहेर गेले.
1 2 3 4.
गोळाव गोळाव पावसात उपयोगाक पडतली, उकडून खाव.
ह्यो गाडलेलो फणस घरातलो.
गोटी धावतली कशी?
किती दिवस झाडा आपलं पिकान होतो.
वच
उठा, काय करतालस?
जरा उचल.
ह्या बापिया बरोबर दिवस काढताय बघा कसे ते.
लवकर लवकर लवकर.
उठा, कोण सांगता खाऊ इतकी?
आता काय करतोय?
उठा उठा.
मग बळावलं खातो काय? बळावलं मारू बघते माका.
माझ्या कमरेचा बिरडा झाला. त्या बापिया पुढे देवा शपथ
थांबो काय?
थांबो कालच सरायलास. होती का त्याच्यात वाईट होती.
पाणी टाकून घेतलं असतं. उभं राहा काम बघा.
तो नको.
मारलं काय काय? कोणाक मारत? मारता कोणाक? घोवाक मारताय?
दात मूठ कंटाळली देवा शपथ तुमच्या पुढे.
तू आणि माका नाही, माका नाही सांगता कर गेलो.
तुमका काय सांगू?
चल गेला काय जीवन
लोकांच्या कामधंद्यात जाऊ नका.
मग रात्री येताना नाही,
बघा काय राग गेलाय,
रात्री येताना नाही, रात्री काय गेला
काय राग गेल.
नक्की? अरे किती मी वाट बघले. तुला आठवण येत तुझी? काय झाला काय
फसलाय तुमच्यावर लगीन करून फसलंय आज. लग्नाच्या एक तेव्हा मोठा मोठा सांगल्यानी तुमच्या पुढाऱ्यांनी, असा मोठा हा तसा मोठा हा, लगीन करून घरात इलय बघताय तुमचा कायच मोठा नाही.
काय नाही.
कसला संसार करतलस आणि कसला काय?
होय, लगीन जमला तुझा माझा तेव्हा येऊन बघू का होता वासूचा नाना काय मोठा होता. घर घर
घरातच सांगता आणि खेतो सांगतल. दोन पाक्याचा घर, पुढल्या पाक्या खाय काय कराड लावला, पाटला पाक्या तुमचा घळघळता तर तुमकाच माहिती नाही.
वाचले मग पुढचाच पाक्या बरा
ठकात आशिरा मारून
कोणा येणार जाणार पाटला पहिला पाठ पुढचाच बघतो लो, पाटला कोण बघतो नाही.
या सोऱ्यान सत्यानाश केला ना जो संसाराचो माझ्या रडाची पाळी तुमच्या पुढे.
सोनं किती घेते? सोन्याचा बोलायचं नाही, सोन्याचा बोलायचा नाही.
किती
माझं खरं हात त्याला तुझ्या बाबाशीच केलंय.
काय केलं माझ्या बापाशी? येऊन जाऊन तुम्ही माझा बापच करत असतो.
काय केलंय? रोज येऊन मागा मागायला लागलो, माझ्या चेडवाक लगीन कर, चेडवाक लगीन कर. होय उठलंय आणि हरकुच्या बाया शेळकोट मारून घेतलं. समजलं?
काय भडकून चमकता निसता. आज ठरवून ठेवलंय तुमची खोड चिरईतल्या.
काय हे बघ, मी सोनं किती येतं हे का कारण तुझा माझा लगीन झाला आवाजा साधारण किती झाली हो त्यांच्या घरात वर्षाचा आधी पाळणा हल्ला.
झाली बऱ्याच जणांची, तुमका काय करूचा लोकांचा
तुझा माझा लगीन झाला इतकी वर्ष आली, आमच्या घरात काय काय नाही.
कसा हलतला? तुम्ही याच्या हलाच्या आधी थांबा, मग पाळणा बरोबर हलतला.
अगो मी वय
सकाळ संध्याकाळ आपले तुम्ही हलत असता, पाळणा कसा हलतला?
मी वय समजलं. नाडी बघून परीक्षा करते. तुझी नाडी बघले तेव्हाच ओळखले या नाडीत काही एक नाही. माझा सुरू केलं सकाळ दुपार संध्याकाळ समजलं.
या नाडी येता
वो वासुदेव अप्पा नाही, वासुदेव अप्पा नाही गेली बा 500 रुपये दिले. तेव्हा त्यांचा बरा कर, आतल्या सगळ्यांचा बरा कर, त्याच्याबरोबर माझाही बरा कर. समजलं? वा
येऊन जाऊन त्यांची सोय करा आणि संसाराची माझ्या वाट लावा.
काही एक नाही समजलं. ज्याचा जळता त्याका कळता. लोकांची पोरं बघले काय माझा मस्त खवाळता. माका वाटतं माझी पोरगी असते तर माका हाक मारले येते बाबा काय खाऊ दे. मग सकाळी तर पहिला भेटून मारते, दुपारी साधारण निवाळता, दुपारी दुसरा मारतय, दुपारी दुसरा मारलाय का संध्याकाळी सगळा गीत जाता, मग संध्याकाळी उतारो, सकाळ दुपार संध्याकाळ.
आज तुमची खोडची राहतले.
काय
तुमका अंसवा घालूचा नाही आणि चुलसा पेटवचा नाही.
कोणाक सांगतं भावा सांगतं भावा सांगतं कोणाक पहिला जोक पहिला माका
तुमका सांगतोय. होय, अन घालूचा आणि चुलसा पेटवणे असत.
माका जोक नाही, माका जोक अजून मारलं नाही, अजून मारलंय नाही, अजून मारलंय नाही.
अंगार येऊ नको सांगा, बघा मारू नको, मारू नको. भाऊजी बघा हो कसं करतात त्या घरात.
काय सांगायचं ते माका पहिलं पहिलं माका जेव म्हणायचं, पोटात माझ्या आग बसलेली, पहिलं माका जेव
मारू नको, तुमच्या पाया पडतोय, मारू नको, नाही नको, मारू नको.
वाचल्या
काय?
वाचल्या.